पाञ्चजन्यं हृषीकेशो देवदत्तं धनञ्जयः। पौण्ड्रं दध्मौ महाशंखं भीमकर्मा वृकोदरः। श्रीकृष्णांनी पांचजन्य आणि अर्जुनाने देवदत्त नावाचा शंख वाजविला. अचाट कर्म करणाऱ्या भीमाने पौंड्र नावाचा मोठा शंख वाजविला. अनंत विजयं राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिरः। नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ। कुंतीचा ज्येष्ठ पुत्र युधिष्ठिर याने अनंत विजय आणि नकुल व सहदेव यांनी सुघोष व मणिपुष्पक नावाचे शंख वाजविले. ऐसी स्वर्गी मातू देखोनी तो आकांतू तव पांडवदळा आंतू वर्तले कायी. तो आकांत पाहून स्वर्गलोकामध्ये प्रलयकालाची साशंकता निर्माण झाली. त्यावेळी इकडे पांडव सैन्यामध्ये काय घडले ते श्रवण करा. हो का निजसार विजयाचे की ते भांडार महातेजाचे जेथ गरुडाचिये जावळीचे कातले चारी. जे का विजयाचे केवळ सार, महातेजाचे भांडार आणि जे वेगाच्या बाबतीत गरुडाची बरोबरी करू शकतील असे चार घोडे जुंपले असून की पाखांचा मेरू जैसा रहंवरू मिरवतसे तैसा तेजे कोंदाटलिया दिशा जयाचेनी. पंख असलेला मेरू पर्वत जसा असावा त्याप्रमाणे ज्याच्या दिव्य तेजाने सर्व दिशा भरून गेल्या आहेत असा तो अतिवेगवान रथ त्या सैन्यात शोभत होता.